अंमलबजावणी याचिका मर्यादेत दाखल केलेली नाही, त्यामुळं ही याचिका वेळेची मर्यादा ओलांडून गेली आहे आणि ती फेटाळण्यात यावी. एक्झिक्युशन एक्झिक्युशन पिटिशन ही कायद्याने ठरवलेल्या मर्यादित कालावधीत दाखल केलेली नाही.
उशीर अल्प स्वरूपाचा आहे.
काही विशिष्ट केसेस प्रथम कोर्टामध्ये दाखल करत असताना जर का विलंब झालेला असेल तर विलंब माफी करण्याची तरतूद आहे. मूळ जे दावे असतात, म्हणजे एखाद्या दाव्यांना काही विशिष्ट मुदत लिमिटेशन ॲक्टमध्ये दिलेली असेल की उदाहरणार्थ एखादा दस्त रद्द करून मागण्याची मुदत असेल, कब्जा मागण्याची मुदत असेल, अपील करण्याची मुदत असेल, हे जे स्पेसिफिक मुदती दिलेल्या आहेत तर त्या मुदतीमध्येच त्या गोष्टी कराव्या लागतात. आता दुसरा विषय असा आहे की जेव्हा एखादा निकाल होतो आणि त्या निकालाची अंमलबजावणी करायची असते आणि ती अंमलबजावणी करण्यासाठी त्या निकालपत्रामध्येच एक मुदत घालून दिलेली आहे, परंतु ज्याच्या बाजूने निकाल झाला आहे त्या व्यक्तीनं त्या मुदतीमध्ये जे आहे ते अंमलबजावणीचा अर्जच दाखल करणं आहे. निकालाप्रमाणे अंमलबजावणीचा अर्ज दाखल करण्यासाठी काही दिवसाचा विलंब झालेला आहे. तर अशा प्रकारे मुदतीत नसलेला आणि विलंबाने दाखल केलेला जो अंमलबजावणी अर्ज आहे, ज्याला एक्झिक्युशन पिटिशन असं म्हणतात, तो कायद्याने चालू शकतो का? आणि त्याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आलेला आहे. तो महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय, त्याच्यामधली जी वस्तुस्थिती आहे त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. आणि शेवटी जेव्हा हे प्रकरण पहिल्यांदा उच्च न्यायालयापर्यंत गेलं, त्यानंतर दुसऱ्यांदा जे आहे ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं आणि एक सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वाचा असा निवाडा या प्रकरणांमध्ये दिलेला आहे.
हं.
याबद्दल सविस्तर आपण जाणून घेणार आहोत आपल्या सर्वांचे लाडके आवडते ॲडव्होकेट विशाल गावडेजी यांच्याकडून. नमस्कार विशाल गावडे साहेब.
नमस्कार सर.
तर या केसच्या फॅक्ट्सबद्दल, हा दावा कशाचा होता, या व्यवहाराचं स्वरूप काय होतं, याच्याबद्दल आपण आमच्या सर्व व्ह्युअर्सला जे आहे ते आपल्या सर्व माहिती द्यावी.
हं. होय. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर स्पेसिफिक परफॉर्मन्सचा हा दावा हा पहिल्यांदा प्रथम न्यायालयामध्ये दाखल झाला.
आता हा दावा दाखल
प्रथम न्यायालयामध्ये दाखल झाला म्हणजे त्याची पार्श्वभूमी की अशी आहे की बाबा प्रथम न्यायालयामध्ये दावा दाखल होण्याचं कारण काय होतं की दोन व्यक्तींमध्ये व्यवहार झाला होता.
हा थोडक्यात हा हम्म.
दोन व्यक्तींमध्ये व्यवहार झाला होता. व्यवहारात दो त्यांच्या काही अडचणीमुळे किंवा काही कारणामुळे त्यांनी खरेदी खताचा दस्त करण्याऐवजी साठे खताचा दस्त केला. म्हणजे साठ इसार पावती केली की बाबा एवढ्या दिवसामध्ये पुढे आपल्याला खरेदी खत करण्याचं आहे, असं साठ हा त्याची रक्कम ठरली आणि त्या रकमेनुसार त्यांनी तो दस्त नोंदवला नोंदवला होता.
त्याची रक्कम ठरली,
परंतु त्या ठर दस्तामध्ये ठरलेल्या मुदतीत जो लिहून देणार होता, हा जमिनीचा मालक, मूळ मालक, जो जमीन ज्यांनी जमीन विकली तो मूळ मालक जो त्यांनी खरेदी खत करून देण्यास ह्या दे घेणाऱ्याला टाळाटाळ केली.
म्हणजे जमिनीचा मालक होता. घेणाऱ्याला. हां.
मग टाळाटाळ केल्यानंतर ह्या घेणाऱ्याने माननीय प्रथम न्यायालयामध्ये एक दा दिवाणी दावा दाखल केला.
काय म्हणून केला दावा?
दिवाणी दावा दाखल केला की साठेखतावरून खरेदी खत करून मिळण्याबाबतचा दावा.
की मी खरेदी घ्यायला तयार होतो, प्रतिवादीनं मला खरेदी दिली नाही,
हो हो आणि माझ्यासोबत असा असा साठेखताचा त्यांनी करार केला होता, परंतु आता खरेदी करून देण्यास तो तयार नाही, तो हा पैसे देण्यास तयार आहे आणि तो टाळाटाळ करत आहे.
मी पैसे द्यायला तयार आहे. हम्म, हम्म.
अशा पद्धतीचा दावा त्यांनी प्रथम न्यायालयामध्ये दाखल केला आणि प्रथम न्यायालयामध्ये त्या दाव्याचं हेरिंग चाललं.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे दोन्ही पक्षांचे पुरावे दिले.
म्हणजे दोन्ही पक्षांनी पुरावे दिले, जाब जबाब झाले, ते तो दस्त तपासण्यात आला, त्या
हो हो वादी प्रतिवादीकडून म्हणजे दाखल केला तो वादी आणि ज्याच्या विरुद्ध दाखल केला तो प्रतिवादी, यांच्याकडून दोघांकडून पुरावे देण्यात आले.
पुरावे झाले,
पुरावे दिल्यानंतर जो दा हा युक्तिवाद झाला आणि प्रथम न्यायालयाचा जो काही निकाल होता तो निकाल हा वादीच्या दावाने वादीच्या बाजूने देण्यात आला.
अंतिम युक्तिवाद झाला त्याच्यामध्ये, बाजूने झाला. म्हणजे काय झाला गावडे साहेब?
म्हणजे असा झाला की त्यांनी त्या वादीने दोन महिन्यामध्ये त्या प्रतिवादीकडून प्रतिवादीने वादीला खरेदी खत करून देणे, अन्यथा वादीने दोन महिन्यामध्ये त्याची जी उर्वरित रक्कम आहे साठेखतात ठरलेली ती रक्कम माननीय न्यायालयामध्ये भरून कोर्टामार्फत खरेदी खत करून देण्याचा निकाल झाला.
म्हणजे दोन महिन्याची मुदत ही प्रतिवादीला दिली की प्रतिवादीने दोन महिन्यामध्ये खरेदी खत करून, आणि जर का ते प्रतिवादीने खरेदी खत करून नाही दिलं तर रक्कम न्यायालयामध्ये भरावी आणि न्यायालयामार्फत खरेदी खत करून घेण्याचा त्यांना अधिकार आहे, असा प्रथम कोर्टाचा हुकुमनामा होता, ज्याला डिक्री असं आपण म्हणूया.
हो, खत करून द्यावे, न्यायालयामध्ये भरावे, अधिकार आहे. बरोबर सर.
आता हा हुकुमनामा तर झाला गावडे साहेब, मग हा हुकुमनामा त्या प्रतिवादीने मान्य केला का?
हा, मग तेच ना, आता आपण पुढं काय झालं की त्यामध्ये त्या केसमध्ये असं झालं की बाबा वादीच्या बाजूने निकाल लागला होता म्हणून, परंतु प्रतिवादीने त्या निकालाला चॅलेंज केलं. म्हणजे प्रथम अपिलामध्ये ते प्रकरण दाखल केलं की बाबा प्रथम कोर्टामध्ये जो झालेला निकाल आहे तो मला मान्य मान्य नसून मला त्याच्या विरोधात अपील दाखल केले.
प्रथम अपिलीय कोर्ट अपील दाखल केलं, बेकायदेशीर निकाल आहे, कोर्टाने पुरावा पाहिला नाही, आमचा युक्तिवाद ऐकला नाही, काही लॉ पॉईंट रेज केले,
हा, बरोबर. आणि तो तर त्याचा कायद्याने दिला, त्याला अधिकार आहे बाबा अपील दाखल करता येतं त्याला.
अधिकार आहे.
आणि त्याने
त्याच्यामध्ये वादीनं सुद्धा आर्ग्युमेंट केलं असेल, त्यांचं म्हणणं मांडलं असेल.
बरोबर आहे.
आता प्रथम अपिलीय कोर्टामध्ये काय निकाल झाला या केसमध्ये?
तर असं काय झालं की प्रथम अपीलीय कोर्टामध्ये सदर प्रथम कोर्टामध्ये जो अपील निकाल दिलेला होता तो अपिलामध्ये निकाल विरोधात गेला, म्हणजे वादीच्या विरोधात गेला,
विरोधात गेला. म्हणजे जी प्रथम कोर्टाचा आदेश होता तो प्रथम अपिलीय कोर्टाने जो आहे तो रद्द केला.
तो रद्द करून रद्द केला.
म्हणजे या प्रतिवादीनं वादीला रजिस्टर खरेदी खत नोंदवून देण्याची आवश्यकता नाही, तो व्यवहार जो आहे तो व्यवहार ग्राह्य मानला नाही असं आपण म्हणूया साध्या सोप्या भाषेमध्ये.
हा, अथवा हा हो हो हो
म्हणजे जो निकाल झाला तो प्रतिवादीच्या जमीन मालकाच्या बाजूने झाला.
जमीन मालकाच्या बाजूने.
आता मला हा प्रश्न विचारायचा आहे की हा जेव्हा प्रथम अपिल प्रथम अपिलामधला निकाल झाला, निक पहिला निकाल झाला तो वादीच्या बाजूने, जमीन घेणाऱ्याच्या बाजूने.
हा, बरोबर.
दुसरा जो निकाल झाला तो मालकाच्या म्हणजे खरे साठेखत देणाऱ्याच्या बाजूने झाला.
साठेखत देणार बाजूला.
मग तो निकाल जो आहे तो वादीनं मान्य केला का? पुढं काय झालं?
मग परत काय झालं की तो खालचा प्रथम कोर्टातला जो वादी आहे आणि आता प्रथम अपिलामध्ये ज्याच्या विरोधात निकाल गेलाय तो व्यक्ती द्वितीय अपिलामध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये गेला आणि उच्च न्यायालयामध्ये देखील हेअरिंग चालल्यानंतर सगळ्या पुराव्या शेवटी त्या केसमध्ये निकाल हा प्रथम न्यायालयाचा निकाल कायम करण्यात आला व प्रतिवादीच्या विरोधात दोन महिन्यामध्ये प्रतिवादीने वादीला खरेदी खत करून द्यावे, अन्यथा वादी हा कोर्टामध्ये उर्वरित रक्कम भरल आणि कोर्टामार्फत वादीला खरेदी खत मिळेल.
गेला. हम्म. खरेदी खत मिळेल. म्हणजे मूळ कोर्टाचा जो निकाल होता की प्रतिवादीने खरेदी खत करून द्यावा, तो निकाल कायम ठेवला आणि वादीला वर सुद्धा एक महत्वाचं त्याच्यामध्ये बंधन होतं. या केसचं मूळ जिष्ट जो गाभा आहे तो आहे की वादीला असं बंधन होतं की वादिनी जी आहे ती दोन महिन्यामध्ये जी आहे ती उर्वरित रक्कम न्यायालयामध्ये भरावी, ही वादीवर टाकलेली कंडिशन होती.
न्यायालयामध्ये
आणि प्रतिवादीवर अशी कंडिशन होती की प्रतिवादीने त्यांना खरेदी खत करून द्यावं.
हा हो.
आता
आणि आता या केसमध्ये पुढं असं झालं की बाबा परत ज्यावेळेस माननीय उच्च न्यायालयाने साहेब निकाल दिला होता त्या निकालाची प्रथम न्यायालयामध्ये परत दरखास्त दाखल करण्यात आली.
न्यायाचा निकाल झाला,
दरखास्त म्हणजे त्या निकालाचं एक्झिक्युशन पिटिशन, अंमलबजावणीचा अर्ज हा
अंमलबजावणीचा अर्ज, की हा प्रथम कोर्टाचा निकाल आहे, तो उच्च न्यायालयाने कायम केलेला आहे, ह्या निकालाप्रमाणे हा प्रतिवादी खरेदी खत करून देत नाही तर मी उर्वरित रक्कम भरायला तयार आहे आणि माझी रक्कम स्वीकारावी आणि मला न्यायालयामार्फत न्यायालयाचे प्रतिनिधी नेमून मला खरेदी खत करून द्यावं.
आणि हा
पण एक महत्वाचा जो मुद्दा आहे गावडे साहेब ह्याच्यामधला, जो आपण व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा सांगितला, तर जो वादीने अंमलबजावणीचा अर्ज दाखल केलेला होता, जे मेहरबान कोर्टाने त्या वादीवर दोन महिन्यात म्हणजे साठ दिवसात तो म्हणजे हुकुमनाम्याची अंमलबजावणी करावी असं बंधन टाकलं होतं, तर त्या मुदतीत त्यानं केलं का हो?
बरोबर. हा हा नाही तेच ना, या केसमधला ट्विस्टच तो आहे साहेब की असं झालं की प्रथम न्यायालयामध्ये त्याने एक्झिक्युशन पिटिशन दरखास्त दाखल केली, पण दाखल करण्यास सत्तावीस दिवसाचा डिले झाला.
दाखल करायला
म्हणजे
म्हणजे त्या दोन महिन्यापेक्षा उशिराने सत्तावीस दिवसांनी दाखल केले.
सत्तावीस दिवस म्हणजे सत्याऐंशी दिवसानंतर एक्झिक्युशन पिटिशन दरखास्त दाखल केली.
आता प्रतिवादीची जमीन चालली आहे तर प्रतिवादी कसा बसेल नाही का?
हा
तर काय केलं प्रतिवादीने, त्याला
हा बरोबर आहे. तर प्रतिवादीने तर त्याच्या विरोधात हरकत घेतली आणि मुदतीत नाही म्हणून आणि प्रथम अपील दाखल केलं की बाबा सदरची
हरकत घेतली की मुदतीत नाही बरोबर नाही. प्रथम कोर्टामध्ये जेव्हा हे एक्झिक्युशन पिटिशन दाखल केलं गेलं, या प्रतिवादीनं त्याला हरकत घेतली की माननीय कोर्टाने साठ दिवसामध्ये हे जे आहे ते आदेश होता वादीवर बंधनकारक होतं, वादीनं दाखल केलेलं एक्झिक्युशन पिटिशन हे सत्याऐंशी दिवसांना दाखल केलेलं आहे आणि सत्तावीस दिवसाचा विलंब आहे तो फेटाळावा, तर त्या प्रथम कोर्टाने काय निर्णय दिला?
हा तो की वादीचा हा जो झाले विलंब झालेला दाखल विलंबाने दाखल केलेला जो दरखास्त आहे ती दरखास्त मंजूर करण्यात आली,
विलंबाने दाखल केलं दरखास्त, एक्झिक्युशन पिटिशन, आणि प्रतिवादीची हरकत फेटाळली असं म्हणायचं आहे आपल्याला.
हरकत फेटाळली. हम्म.
अच्छा, मग प्रतिवादीची हरकत फेटाळल्यावर प्रतिवादी गप्प बसला का?
मग प्रतिवादीने काय केलं की प्रतिवादीने तो निकाल मान्य नाही म्हणून परत प्रथम अपिलामध्ये चॅलेंज केला आणि ते चॅलेंज केल्यानंतर प्रथम अपिलामध्ये खालच्या कोर्टाचा प्रथम न्यायालयाचा जो निकाल होता तो निकाल कायम झाला.
चॅलेंज केलं, कायम झाला. म्हणजे पहा मित्रांनो की पहिल्यांदा दावा, त्याच्यामध्ये वादीच्या बाजूने निकाल, प्रतिवादीने खरेदी करून द्यावं म्हणून आदेश, प्रतिवादी अपिलामध्ये गेले, त्या अपिलामध्ये खालच्या कोर्टाचा निकाल रद्द केला गेला, त्याच्यावर पुन्हा वादी उच्च न्यायालयामध्ये गेले, उच्च न्यायालयाने जो प्रथम कोर्टाचा निकाल आहे तो कायम केला, प्रतिवादीने वादीला खरेदी खत करून द्यावे जे मूळ निकालात आहे त्याप्रमाणे असे आदेश केले आणि वादीवर बंधन केलं की या हुकमाची अंमलबजावणी जी आहे ते साठ दिवसाची मुदत दिलेली होती.
अपिलात हा बर
आता या साठ दिवसामध्ये त्या वादीला ती दरखास्तच दाखल करता आली नाही, एक्झिक्युशन पिटिशन दाखल करणे करता आलं नाही, सत्तावीस दिवसाचा विलंब झाला आणि तो अर्ज कायद्याने चालू शकत नाही विलंब माफीचा, याचा एक्झिक्युशन पिटिशनचा म्हणजे दरखास्त अर्ज, म्हणून पुन्हा प्रतिवादीने हरकत घेतली, जी हरकत प्रथम कोर्टाने फेटाळली आणि तो अर्ज दाखल करून घेतला.
हम्म आणि दाखल करून घेतला.
त्याच्यावर प्रतिवादी पुन्हा प्रथम अपिलीय कोर्टामध्ये गेला,
प्रथम अपिलीय कोर्टामध्ये गेला आणि प्रथम अपिलीय कोर्टामध्ये देखील सेम कंडिशन की बाबा प्रथम कोर्टाने जे दाखल करून घेतलेले योग्य आहे
करून घेतलंय ते योग्य आहे असं म्हटलं. विलंब किरकोळ आहे, सत्तावीस दिवसाचा आहे आणि मूळ म्हणजे
आणि माननीय उच्च न्यायालयातून एक्झिक्युशन पिटिशनसाठी ते प्रकरण आलेलं आहे, डिग्री कन्फर्म केलेली आहे.
ते म्हणजे डिग्री कन्फर्म केलेली आहे, त्यांना फळं मिळाली पाहिजे वादीला त्या हुकुमनाम्याची.
हो हो त्यामुळं परंतु यानंतर प्रतिवादीचा जो डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये दाखल केलेला जो अर्ज होता की बाबा हे दाखल करता येणार नाही, डिले झालेला आहे म्हणून, त्या आदेशाला त्यांनी चॅलेंज केलं माननीय उच्च न्यायालयामध्ये.
हा हा जे हा जे त्या आदेशाला जे चॅलेंज केलं गेलं होतं. हा
आणि महत्वाचा विषय काय की माननीय उच्च न्यायालयाने जो खाली प्रथम न्याय कोर्टाने व प्रथम न्याय प्रथम अपिलात जो निकाल कायम केला होता तो माननीय उच्च न्यायालयाने फेटाळून लावला. म्हणजे प्रतिवादीच्या बाजूने की सत्तावीस दिवसाचा डिले झालेला आहे तर त्याला त्या मिळकती जी अंमलबजावणी आहे ती अंमलबजावणी करता येणार नाही किंवा दाखल केलेलं प्रकरण जे आहे खाली अंमलबजावणीचं.
करा. म्हणजे प्रतिवादीच्या बाजूने या अंमलबजावणी अर्ज फेटाळण्याच्या संदर्भामध्ये पहिला निकाल जो झालेला होता, जो मूळ दाव्यावर जी अपील झाली ती उच्च न्यायालयात वादीच्या बाजूने झाला होता आणि त्या निकालाची अंमलबजावणी करण्यासाठीचे जे एक्झिक्युशन पिटिशन दाखल केलं त्याच्यामध्ये उच्च न्यायालयामध्ये प्रतिवादीच्या बाजूने निकाल झाला आणि हे एक्झिक्युशन पिटिशन जे आहे ते विलंबाने दाखल केलेलं आहे, ते चालू शकत नाही म्हणून उच्च न्यायालयाने निर्णय दिला.
हा बरोबर. कोणत्या बाजून
म्हणजे किती गुंतागुंत नाही का?
आणि हा, या आणि या सगळ्या या सगळ्या गोष्टीनंतर या केसचा येतोय तो शेवट, म्हणजे की माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जो परचेसर होता, वादी, मूळ दाव्यातला जो वादी आहे तो वादी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये सदर अर्जाच्या विरोधात चॅलेंज केलं आणि त्यांनी तिथं चॅलेंज केल्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की जो प्रथम न्यायालयाने व प्रथम अपिला कोर्टामध्ये जो निकाल झालेला आहे तो निकाल कायम करण्यात येऊन त्यांना ते दाखल केलेलं जे एक्झिक्युशन पिटिशन आहे योग्य आहे आणि त्या एक्झिक्युशन पिटिशन नुसार त्यांना ते देण्यात यावे, पुढे जी काही प्रोसिजर आहे ती राबवण्यात यावी.
कोण गेलं सर्वोच्च न्यायालय म्हणजे म्हणजे वादीच गेले असतील. वादी. हम्म. योग्य आहे म्हटलं आणि देण्यात यावं आणि आणि अंमलबजावणी करावी, करता येईल त्या वादीनं असं म्हटलं. सत्तावीस दिवसाचा जो विलंब आहे तो काही जास्त विलंब नाही असं म्हटलेलं आहे. म्हणजे या संपूर्ण केसमधून आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की अंमलबजावणीचं जे पिटिशन असतं, हुकमाची अंमलबजावणी करण्यासाठीचं, ते दाखल करण्यामध्ये जर का अशा स्वरूपाचा किरकोळ स्वरूपाचा जर विलंब झालेला असेल, तो विलंब जो आहे तो योग्य प्रकारे एक्सप्लेन केलेला असेल तर तो विलंब जो आहे तो माफ करून सुद्धा एक्झिक्युशन त्या हुकुमनाम्याचं करता येतं, असं या निकालाचं पूर्ण गाभा आहे, नाही का गावडे साहेब?
आणि तर या सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल आहे आणि त्या निकालामधील या पार्टींची नावं आहेत की doctor Amit Arya versus Kamlesh Kumari.
हम्म. Doctor Amit Arya versus Kamlesh Kumari, तर हे पार्टीचं नाव आहे आपल्या ज्युनियर वकील मित्रांसाठी.
Kamlesh Kumari.
म्हणजे एक्झिक्युशन पिटिशन दाखल करायला जर काही एक दिवस, दोन दिवस, चार दिवस जर विलंब झालेला असेल, काही आता याच्यामध्ये तर सत्तावीस दिवसाचा विलंब आहे, काही अशा तांत्रिक गोष्टी आहेत ज्याच्यामुळं काही दिवस काउंट करायला पुढं मागं झालेला असेल, तर हा निकाल अशा प्रकरणांसाठी वकिलांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा ठरणार आहे, पक्षकारांच्यासाठी सुद्धा खूप.
हा खूप मत
आणि याच्यामध्ये ऑब्झर्वेशन देताना सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा म्हटलेलं आहे की हायपर टेक्निकल टेक्निकल व्ह्यू जो आहे तो घ्यायचा नाही, कारण त्या हुकुमनाम्याची फळं ज्यांच्या बाजूने निकाल झालाय त्यांना मिळली पाहिजे. प्रकरण उच्च न्यायालयापर्यंत गेलेलं होतं, तिथं कन्फर्म झालंय आणि हे सत्तावीस दिवसाचा विलंब जो आहे तो माफ करून ते एक्झिक्युशन पिटिशन जे आहे त्याच्याप्रमाणे अंमलबजावणी करावी अशा स्वरूपाचा हा निकाल होता गावडे साहेब.
हम्म. तर मित्रांनो, आम्ही जो तुम्हाला कायदेविषयक माहिती देण्याचा जो प्रयत्न करतोय, निस्वार्थी प्रयत्न करतोय मित्रांनो, आम्ही तुम्हाला फक्त कायदेविषयक माहिती देणे हाच आमचा हेतू आहे. आणि ही जर माहिती आपणास आवडत असेल तर तुम्ही आमच्या व्हिडिओच्या समोर असणारं जे हाईप नावाचं बटन आहे ते हाईप करावं आणि अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करावं मित्रांनो. कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद.